ते दोन्ही जोड्या फुकरा फुकरा फुकरा. आता काय, आता जरा थोडा ताणच घेता.
हे पहा, नंबर एक ला लढणारे चारही पैलवान, सिकंदर शेख पैलवान आत या, सिकंदर शेख बरोबर लढणारा प्रिन्स आत या ताबडतोब, माऊली कोकाटे आत या, पृथ्वीराज पाटील.
ही कुस्ती बऱ्याच दिवसातून होते. शहाजी केसरी कुस्ती आखाड्यावरती नीरा भीमा सहकारी साखर कारखाना शहाजीनगर जंगी कुस्त्याच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातली एक स्टार कुस्ती. बाहेरनं बोलू नका, बाहेरनं बोलू नका आणि हलक्या काळजाची माणसं आताच घर गाठा, कारण आता बाजारातला अस्सल माल राहिलाय नुसता शेवटचा तीन आर्क. मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम कुस्ती. महाराष्ट्राच्या राजकारणातले एक निष्कलंक आणि चारित्र्य संपन्न आणि धवलकांती व्यक्तिमत्व, इंदापूर तालुक्याला पडलेलं सुंदर स्वप्न, सन्मान्य संसदीय कार्यमंत्री म्हणून आणि सहकार मंत्री म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दमदार नेतृत्व, अनेक वर्षे केलेले कार्य सम्राट मंत्री हर्षवर्धन भाऊ पाटील.
या लाल मातीच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर पैलवान म्हणजे काय, सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
हो
पृथ्वीराज पाटील यांनी मैदानात यायचंय.
पृथ्वीराज, तुम्ही एक फौजी आहे, फौजी. या लाल मातीमुळं तात्या पैलवान पृथ्वीराज पाटील सुभेदार आहे, मराठा इन्फंट्री बटालियन बेळगाव. या लाल मातीमुळं तुम्हाला भारतीय सैन्य दलामध्ये घेतलेला आहे पृथ्वीराज.
अनेक पैलवानला या लाल मातीने जन्माची भाकरी दिलेली आहे. पृथ्वीराज पाटील दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी.
हो
शबास शबास शबास. आणि महेंद्र आक्रमक झाला, पुट्टी टाकून कब्जा घेतला महेंद्रने.
हो महेंद्र गायकवाड आक्रमक झालेला आहे. ओ कुट्टी, ए हलगेवाल्या,
अरे हो, हलगीवाले थांबा, विनंती. अरे बाप, अरे बापरे,
ओ कुट्टी, बाल बाल बच गयो.
बोल बजरंग बली की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
भारत माता की.
महेंद्र आक्रमक झालेला आहे आणि प्रकाश हो
ब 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 भले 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 भले.
बा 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 बा
तिकीट लावलं नाही भाऊ, पण पैसे फिटले.
हो
हो,
असं मैदान इथं इंदापूर तालुक्यात महाराष्ट्रातलं मैदान, अंगावरती रोमांच भरवणारं मैदान आहे पिंटू काका. हे पैसे किती गेले यापेक्षा सज्जन प्रेक्षकाला कुस्तीचा आनंद मिळतोय. हे कौतुक आणि कसब भारतीय जनता पार्टीचे भारत देशाचे दिग्गज नेते सन्मान्य हर्षवर्धन भाऊ पाटलांचं. करा की भाऊंच्यासाठी टाळ्या. कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है. भाऊ कौन कहता हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. करा की भाऊसाठी टाळ्या.
सिकंदर शेख आतमध्ये या. सिकंदर शेख तुम्हाला बरेच आवाज दिले.
ए शिट्ट्या वाजवू ना, शिट्ट्या वाजवू नका, शिट्ट्या वाजवा. सिंह यादव आणि समाधान घोडके. सर्वात कमी वजनाचा महाराष्ट्र केसरी कोण? छोटे रावसाहेब नाना मगर व्यासपीठावर बसल्या.
महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मंडळी एकत्र आले. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे, जी डी बापूलाल, यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली एकोणीसशे त्रेपन्न ला.
वा
एकोणीसशे त्रेपन्न पासून एकोणीसशे साठ पर्यंत कुस्ती महोत्सव भरायचा आणि एकसष्ट ला गदेला महत्व प्राप्त झालं.
सिकंदर शेख
एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार चोवीस या महाराष्ट्राचे सत्तेचाळीस पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले.
दोन्ही कुस्त्या संघ लागणार आहेत.
महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र केसरी. अनेक केसरी आहेत, पीरसाहेब केसरी आहे, मसोबा केसरी आहे, पण सर्वात मोठी क्रेज ती महाराष्ट्र केसरीला. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा.
हा
आज या मैदानावरती दोन उपमहाराष्ट्र केसरी लढतायत. एक महाराष्ट्र केसरी आखाड्यात आलेला आहे आणि सिकंदर शेखही चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी आहे.
दोन हजार तेवीस पाठीमागीलचा जो वर्षाचा कालखंड झाला त्यामध्ये सहा महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा झाल्या, तीन महिला आणि तीन पुरुष.
मधने एक एक
बरोबर.
जानेवारी तेवीस ला
मिनिट एक मिनिट पंचांनी सांगा निर्णय.
हे हे पहिला पॉइंट गेल ते विजय असा ठरलेला आहे पंचांचं. चला चड्डी, हा हा ठीक आहे, गुणावरती माती घ्या दोघं पण.
गुणावर कुस्ती लागते. गुणावरच्या कुस्तीचा नेम चड्डी धरायची नाही.
चड्डी चड्डी धरायची ना.
गुणावर कुस्ती चालू असल्यानंतर चड्डी पकडली जात नाही. वेळेनी नेमाने बांधलेली कुस्ती आहे आणि गुणावर कुस्ती चालू झाली. महेंद्र आणि प्रकाश राजकीय क्षेत्रात एक दमदार नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, हर्षवर्धनजी पाटील साहेब आखाड्यावरती आलेले आहेत. भाऊंच्या शुभ हस्ते सलामी दिली जाते. भैया साहेब, अमर भैया, गदा आणा पुढं, गदा पुढं आणा. या कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा आहे.
अख्खा देश पाहतोय.
घर बसल्या पंचवीस हजार प्रेक्षक कुस्ती पाहतय, हे मैदान पाहतय. आणि हो हो हलगीवाले थांबा.
हो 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 हो.
शाबास शाबास. कुस्तीला सुरुवात होते.
बऱ्याच वेळा ही कुस्ती झाली आहे.
दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे.
आ गया प्रिन्स कोहली.
सिकंदर बरोबर लढणारा पैलवान मैदानवरती आला
ओ एकेरी पटाला महेंद्र गायकवाड, सहाशे पाच ची ताकद आहे.
आणि महेंद्र बाहुबली विजय.
महेंद्र गायकवाड सहाशे पाच विजय. अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद तात्या पवारांचा लाडका पट्टा.